सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुमे देव सर्वदा नमस्कार सर्व गणेश बदल करीत आहोत चलचित्र देखावा किल्ले संवाधन संवर्धन मुजरा राज या रायबा या आज कस काय घेणं राज आज मुद्दा मग तुमच्या भेटीला आलो बघा रायबा काही खास वश महाराज आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण भानच नाही आला राज आजच्या तरुण पिढीला येड लागला येड सौताचा फोटो सौताच काढतात आणि सेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणतात म्हणजे आता महाराज कळना कसली ही शिल्पी का कुलपी आणि यात कसली आली हो शिवभक्ती राज कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या शिल्पी का कुलपी पायीव तुमचं म्हणणं पटतंय आम्हाला महाराज माझ्या बरोबर किल्ल्यांवर चाला अहो या आजकालची तरुण पोरं स्वतःच्या जीवाशी कशी खेळतात हे तू मस्नी धावतो हे रम्या हर कसला मस्त शेल्फी पॉइंट आहे बघ हे ऐक ना आपण आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि भन्न शेल्फी काढू बघ अरे आपोटू फेसबुक वर टाकाव ना तो पोरी पिना झाले पाहिजेत आपल्यावर अरे गाणे गाण्याचा रजा फोन बार का आजची कडे सरळ आहे हा अरे पाय घसरल ना हा रस सांभ तू पगाराच मित्रांना सांगितलेलं ऐकलं नाही आणि शिल्पी पाहिजे गेला नाही आता टाक फेसबुक वर पुरी निधन श्रद्धांजली तरी वाहती राज आता इशे निघालाच आहे तरी या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना गावतो तुम्हाला ये पाणी आपण पिण्यासाठी आणि देवखोशीसाठी वापरायचो त्याच टाक्यात ही काढून पुळ्या मारत्या अहो कसल्या तरी पुढ्या आणल्याच बरोबर आणि त्या अंगा लावल्या आणि होतोय त्याचा समज पाणी खराब करून टाकलंय अहो टाक्यांच्या खोलीचा अंदाज नाही यांना आणि पुढ्या मारताय मरते ते वाटतंय एखादं रुपेश अरे तो आयला येत ना भाऊ तुला मग टाकते ना भाऊ म्हणजे बोळायला येत पण इतकं चांगलं नाहीये अरे टाक ना भाऊ उडी मी नाही इत तू म्हणतो तर टाकतो टाकच श्रीराम सांगण्यावरून जगदम जगदम राज करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रूशी लढता लढता सौराज्यासाठी जीव गमावला महाराज हे तर काहीच नाही आपल्या गडकोटांची शत्रू ही केली नसेल ही किंवा अवस्था करून ठेवली या प्रेमवीरांनी आणि बेवड्यांनी मंदिर आठवते किती श्रद्धेनं आपण इथं नतमस्तक व्हायचो पण या प्यावड्यांना कोण आहे हा भाऊ हे एकदम कडक पेक भरवत रमे दारूच्या बाटल्या ना हा कचरा कुठे कुठे अरे भाऊ एवढी जागा दिसते ना बोल त्या मंदिराच्या बघा निसर्गरम्य गाडाची ही अवस्था बघा आता मला सांगा असल्यांचं नाही असल्याचं रायबा फितुरांना सोबत घेऊन शत्रू केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहेत जगदंब जगदंब अहो या समज्यावर कडी म्हणजे ज्या तटबंदी बुरजवर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता अहोरात्र जीवाच रान करून ज्या गडकोटांचं रक्षण केलं त्याच तटबंदीवर प्रेमवीर कसे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा राज अहो त्यांचं म्हणणं तरी ऐका तुला माझ्यावर भरसा नाही काय आहे ना माझ्या राजा तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले जानू तू म्हणाला होतास ना की तुझ नाव मी हातावर गोंदवून घेतो ए, ए मग दाखव ना कुठे गोंदवलंस माझं नाव ए सोनू हाताच काय घेऊन बसली किल्ल्याच्या बुरजावर लिहतो की तुझ नाव बघा राजा स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतके किल्ले बांधले पण कधी संताच नाव दिलं नाही कुठल्या घडाला आणि हे बघा संताचं नाव बुरजावर लिहून आपण खूप को मोठा पराक्रम केलाय असं वाटत यांना काय बघ आता बास हे सगळं बघणं आमच्या सदनशक्तीपलीकडे यासाठी का आपण बलिदान दिलं यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं आज मी कोणीच नाही का या गडकोटांचा रक्षण करतात हाय ना है। आज या भारत वर्षात अशी खूप माणसं आहेत जी इतिहासावर गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात राज राजा, राजा तिथं जी माणसं काम करतायत ती माणसं स्वखर्चातून किल्ल्यांची निगा राखतात

अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय महाराज आपण इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आजची पिढी आव इतिहास घडवण सोडा पण घडलेला इतिहास जपता बी येत नाही यांना म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ नाही रायबा नाही असं म्हणून चालणार नाही या माझ्या प्रकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी बाजी जिवा अजूनही जिवंत आहे आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र सचेतन आहे आजच्या तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे तुम्ही गडखोटांवर जरूर जा मनसोक्त फिरा आनंद लुटा आपल्या पूर्वजांचा रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक होणार बुलंद आणि अभेद्य गडकोटांवर कचरा करू नका तोडफोड करू नका आपल्या दैदिप्य मालिकच बचकदम जयश्वराय